ऊस वाहतूकदारांचा उद्रेक, मंत्रालय घेरावाचा इशारा, निवडणुकांवर बहिष्काराचा ठराव. ना राजकारणासाठी ना स्वार्थासाठी ऊस वाहतूकदारांसाठी काम करणाऱ्या महाराष्ट्र राज्य ऊस वाहतूकदार शेतकरी संघटनेची महत्त्वपूर्ण बैठक सोलापूर जिल्ह्यातील पंढरपूर वाखरी येथील सद्गुरू मंगल कार्यालयात मोठ्या उत्साहात पार पडली आहे. या बैठकीत पंढरपूरसह सोलापूर जिल्ह्यातील ऊस वाहतूकदार, चालक, मालक आणि ऊस वाहतूकदार संघटनेचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. बैठकीदरम्यान सोलापूर जिल्ह्यातील साखर कारखानदारांची वाढती दादागिरी, ऊसतोडी मुकादम आणि टोळ्यांकडून होणारी फसवणूक तसेच वाहतूकदारांच्या उदरनिर्वाहावर थेट घाला घालणाऱ्या घटनांवर तीव्र संताप व्यक्त करण्यात आला. ऊसतोडीत फसवणूक झाल्यानंतरही कारखानदारांकडून गुंडांमार्फत ट्रॅक्टर, ट्रक जबरदस्तीने जप्त करणे, शेतातून जबरदस्तीने ऊस तोडून नेणे, जामीनदारांना धमकावणे अशा गंभीर प्रकारांवर सविस्तर चर्चा झालेली आहे. संघटनेचे संस्थापक अध्यक्ष राजू पाटील यांनी स्पष्ट आरोप केलाय की ऊस वाहतूकदारांचे संसार उद्ध्वस्त होत असताना शासन आणि प्रशासन डोळे झाक करत आहे. अनेक वाहतूकदारांवर हल्ले झाले, काहींना लेबर भागात मारहाण झाली, तरी काहींनी आत्महत्येचा टोकाचा निर्णय घेतल्याच्या घटनाही घडल्या आल्या. या पार्श्वभूमीवर सोलापूर जिल्हा साखर संघ, पोलीस अधीक्षक आणि जिल्हाधिकारी यांना कायद्याचा भंग करणाऱ्या कारखानदारांविरोधात निवेदन देऊन कलेक्टर कार्यालयासमोर ठिय्या आंदोलन करण्याचा एकमताने निर्णय घेण्यात आलाय. संघटनेने शासनावरही जोरदार हल्लाबोल केलाय. ऊसतोडीसाठी स्थापन करण्यात आलेल्या कैलासवासी गोपीनाथ मुंडे ऊसतोडी कामगार कल्याणकारी महामंडळाकडे ऊसतोडी मजुरांची नोंदणी करून महामंडळामार्फतच मजूर पुरवठा करावा अशी मागणी अनेक वर्षांपासून प्रलंबित असल्याचं संघटनेने सांगितलं. मात्र या महामंडळावर राजकीय नेत्यांचे वर्चस्व असल्यामुळे गोरगरीब ऊस वाहतूकदारांवर अन्याय होत असल्याचा आरोप करण्यात आला. राजकीय नेते साखर कारखान्यांचे चेअरमन असल्याने शासन केवळ आश्वासनांची पोकळ भाषा करत असून ठोस कायदा आणि वसुली यंत्रणा तयार करण्यात अपयशी ठरत आहे असा आरोप बैठकीत करण्यात आला. याच निषेधार्थ येणाऱ्या जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकांवर बहिष्कार टाकण्याचा ऐतिहासिक ठराव करण्यात आलाय. प्रचारासाठी गावोगावी येणाऱ्या नेत्यांना जाब विचारणे, काळे झेंडे दाखवणे आणि सभा उधळून लावण्याचा निर्धारही संघटनेने केलाय. तसेच लवकरच संपूर्ण राज्यातील ऊस वाहतूकदार ट्रॅक्टर, ट्रक, बैलगाड्यांसह हायवे मार्ग मंत्रालयावर धडक देणार असून आझाद मैदानावर न्याय मिळेपर्यंत ठिय्या आंदोलन करण्याचा इशाराही देण्यात आलाय. मंत्रालय घेराव आणि ठिय्या आंदोलनाच्या तारखा येत्या चार दिवसात जाहीर करण्यात येणार असल्याची माहिती संघटनेने दिली. या बैठकीत संघटनेचे राज्य अध्यक्ष राजू पाटील, संजय गायकवाड, अनिल पाटील, कांताबाई नाईक, पांडुरंग कौलगे, विकास निकम ननवरे, रमजानभाई इनामदार, संभाजी घाडगे, माऊली भातुंगडे, विजय जगदाळे यांच्यासह राज्यातील अनेक ऊस वाहतूकदार मोठ्या संख्येने उपस्थित होते. न्याय मिळेपर्यंत मागे हटायचं नाही असा निर्धार करत ऊस वाहतूकदारांनी आगामी आंदोलन अधिक तीव्र करण्याचा इशारा दिला.
Special report, Pandharpur bureau, power Marathi news.
आज वाखरी या ठिकाणी महाराष्ट्र राज्य ऊस वाहतूक संघटना यांची एक मीटिंग आयोजित केली होती आणि त्या मीटिंगमध्ये असं ठरलेलं आहे की साधं पाकीटमार असला तरीसुद्धा पोलीस स्टेशन त्याची चौकशी करतं. एखादा मोठा दरोडा पडला तर सराईत गुन्हेगार असते ते दरोडा मागं काय शिल्लक राखत नाही ती, तरीसुद्धा त्या गुन्ह्याचा तपास केला जातो. परंतु राजकीय वरदाता असल्यामुळं महाराष्ट्रामध्ये सोलापूर जिल्ह्यामध्ये साधारण एका कारखान्याची शंभर वाहने म्हणजे तर शंभर कोटी एवढं नुकसान सोलापूर जिल्ह्याचं होतं आहे, तरीसुद्धा या ठिकाणी यामागचे लोकप्रतिनिधी, आमदार, खासदार याकडे लक्ष द्यायला तयार नाहीत. तर पोलीस प्रशासनाला अशी विनंती आहे किंवा महाराष्ट्राचे गृहमंत्री, मुख्यमंत्री यांना अशी विनंती आहे की पाकिट माराचा शोध घेतला जातो, पोलीस स्टेशन जर ठरवलं तर मुडदं उकरून काढून तिथे बोललं जाते. तर मग या सगळ्या वाहन मालकापाशी नोटरी आहे, चेक आहे, ही सगळं असताना सुद्धा पोलीस स्टेशन का तपास करत नाही किंवा गुन्हा का दाखल करून घेत नाही, ह्याचं उत्तर गृहमंत्र्यांनी द्यावं.
आज पंढरपूर वाखरी या ठिकाणी ज्या मीटिंगमध्ये सर्व ऊस वाहतूकदारांच्या व्यथा समजावून घेतल्या, परंतु बऱ्याच ऊस वाहतूकदारांचे घरदार उद्ध्वस्त झालेले आहेत. हे सर्व राजकर्ते पाहत आहेत अगदी उघड्या डोळ्याने, परंतु आम्हाला कधीही ऊस वाहतूकदारांना दिलासा दिलेले नाहीत. ज्यावेळी कारखाना तोट्यात येईल त्यावेळी शासन थक हमी म्हणून अगदी त्यांना कर्ज कोट्याने कर्ज माफ करू शकतं. आमच्या ऊस वाहतूकदारांनी आत्तापर्यंत ज्या ऊस वाहतूकदारांची फसवणूक झालेली आहे आणि त्या मुकदमाकडून रक्कम वसूल झालेली नाही, ही सर्व रक्कम शासनाने त्यांच्या नियमाप्रमाणे आम्हाला शासनाच्या ट्रेजरीवर एकही रुपये बोजा न टाकता फक्त फसवलेल्या मुकदमांच्या सातबाऱ्यावर आठवर बोजा चढवावा आणि आम्हाला कर्जमाफी अर्जंट द्यावी. जर ही होत नसेल तर आम्ही आझाद मैदानावरचा मुख्य विषय जो आहे तो आमची कर्जमाफी घेतल्याशिवाय आम्ही परत घरी येणार नाही. येत जात असताना आमची जी आहेत कर्जबाजारी वाहनं जे व्यथा मांडत आहोत त्यांच्या सर्व बायका मुलांच्या सकट आम्ही त्या आझाद मैदान गाठणार. हे शासनानं ताबडतोब याचा विचार करावा आणि आम्हाला कर्जमाफी मिळावी. कारण प्रत्येक वेळा आम्ही शेतकऱ्याचीच मुलं आहोत. ऊस वाहतूकदार म्हणजे शेतकऱ्यांची कर्जमाफी होते होते का होते आणि झालीच पाहिजे. त्या मापाने आम्ही ऊस वाहतूकदार शेतकरी आणि कारखान्याच्यातला मुख्य दुवा ऊस वाहतूकदार आहे आणि या लोकांची फसवणूक सरळ सरळ उघड्या डोळ्याने हे मुकदम केलेले सर्व राजकर्ते पाहतात आणि याच्यासाठी नियंत्रणासाठी कैलासवासी गोपीनाथ मुंडे ऊसतोडी कल्याणकारी महामंडळ असताना देखील हे ऊसतोडी लेबर नोंदणी करून घेत नाहीत आणि फसवण्याला अगदी समोर येतात. आणि त्या भागातील सर्व नेते खात असताना अगदी ग्रामपंचायतच्या शिपायापासून अगदी मंत्र्यापर्यंत सगळे एकत्र येतात. परंतु बाबांनो, ऊस वाहतूकदार सर्व एकत्र या. आपल्याला कर्जमाफी घेतल्याशिवाय थांबायची नाही हे अगदी निश्चित आहे. आणि कर्जमाफी मिळाली तरच आम्ही सर्व ऊस वाहतूकदार तुमची शासनानं जे देतील त्या आदेशाला आम्ही मान्य करून तोपर्यंत कोणताही आदेश काढला तरी तो झुगारून लावू. आम्हाला बेड्या घाला.